कारण लालाजी एक वेगळं व्यक्तिमत्व होतं, आपल्याला सर्वांना त्यांचा अनुभव होता. पण आता पुन्हा एकदा आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. मी यापूर्वी देखील सांगितलं, लोकसभेची निवडणूक ही आपण महाविकास आघाडीच्या तीन पक्षांसोबत नाही लढलो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक चौथा पक्ष होता आणि त्या चौथ्या पक्षाचं नाव होतं फेक नरेटिव्ह. सकाळपासनं रात्रीपर्यंत खोटं बोलायचं, खोटं पेरायचं, खोटं पचवायचं, अशा प्रकारचा एक फेक नरेटिव्ह महाराष्ट्रात आणि देशामध्ये तयार करण्यात आला. आणि हा काही एका दिवसात तयार झाला नाही, एक मोठी इकोसिस्टीम याच्याकरता तयार करण्यात आली. दोन तीन वर्ष त्याच्यामध्ये घालून ही इकोसिस्टीम तयार करण्यात आली आणि या इकोसिस्टीमला काही तथाकथित पत्रकार, काही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स, अशा सगळ्यांची त्या ठिकाणी मोठ बांधून एक खोटा नरेटिव्ह पसरवण्यात आला. मग एकीकडे अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमध्ये आपलं आरक्षण जाणार, भारतीय जनता पार्टी चारसो पार आली तर चारसो पार आल्यानंतर हे आरक्षण समाप्त करणार, अशा प्रकारचा एक नरेटिव्ह पसरवण्यात आला. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीला पन्नास वर्षाकरताच आरक्षण दिलं होतं आणि ज्यावेळेस संविधानामध्ये आरक्षणाची मर्यादा संपली त्यावेळी ती मर्यादा वाढवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांनी पंतप्रधान म्हणून केलं. आज जे आरक्षण टिकलेलं आहे, चाललं आणि चालत राहणार आहे, याचं कारण अटल बिहारी वाजपेयीजीची सरकार आहे. पण या सगळ्या गोष्टी मागे पडल्या आणि जणू काही आपलं सरकार आल्यानंतर आरक्षण त्या ठिकाणी काढून टाकण्यात येईल अशा प्रकारचा नरेटिव्ह खालपर्यंत नेण्यात आला.
आणि त्याचा एक मोठा परिणाम झाला, तो दलित समाजामध्ये झाला, तो आदिवासी समाजामध्ये झाला आणि विशेषतः विदर्भासारखं जे क्षेत्र आपलं आहे की ज्या क्षेत्रामध्ये तीस टक्के दलित आदिवासी ही लोकसंख्या आहे, इथे याचा एक मोठा परिणाम झाला आणि आपल्या जागा त्या ठिकाणी कमी झाल्या. एक दुसरा नरेटिव्ह हा मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजामध्ये चालवण्यात आला आणि त्यातनं <clears throat> एक प्रकारे पोलरायझेशन करून, ध्रुवीकरण करून निवडणुकांना इन्फ्लुएन्स करायचा प्रयत्न झाला. हे सगळं केल्यानंतरही हे खरं आहे, आपल्या जागा कमी आल्या पण आपला जनाधार कमी झालेला नाहीये. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला त्रेचाळीस पॉईंट नऊ टक्के मतं आहेत आणि महायुतीला त्रेचाळीस पॉईंट सहा टक्के मतं आहे, म्हणजे केवळ पॉईंट तीन पर्सेंट मतं आपल्याला कमी पडले. त्यांना दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाली, आपल्याला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं मिळाली, म्हणजे त्यांच्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये केवळ दोन लाख मतं आपल्याला कमी मिळाली. पण या दोन लाख मतांमुळे त्यांच्या एकतीस जागा आल्या आणि आपल्या सतरा जागा आल्या. पॉईंट तीन टक्क्यामध्ये बारा जागा आपल्या अशा आहेत, बारा जागा भारतीय जनता पक्षाच्या ज्या तीन टक्क्यापेक्षा कमी मताधिक्याने पडल्या. आणि यातलं क्लासिक उदाहरण द्यायचं असेल तर ते धुळ्याचं आहे. धुळ्यामध्ये सहा विधानसभेच्या मतदारसंघापैकी पाच मतदारसंघामध्ये आपल्याला एक लाख नव्वद हजाराचा लीड मिळाला आणि एकट्या मालेगाव मतदारसंघामध्ये त्यांना एक लाख चौऱ्याण्णव हजार मताचा लीड मिळाला आणि चार हजार मताने आपण केवळ सीट हारलो. चार हजार मतं, सहा हजार मतं, आठ हजार मतं, सोळा हजार मतं, वीस हजार मतं, अठरा हजार मतं, अशा अतिशय नॅरो मार्जिननी आपण ही निवडणूक या ठिकाणी हारलो. फेक नरेटिव्हमुळे ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जे खोटं असतं त्याचं वय छोटं असतं. हा जो फेक नरेटिव्ह या ठिकाणी तयार केला, आज हे लोकांच्या लक्षात येत आहे. दलित समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये लक्षात येत आहे की कुठेतरी आमची दिशाभूल झाली, आम्हाला मूर्ख बनवण्यात आलं, आम्ही त्याच्यामध्ये वाहून गेलो, हे आज त्यांच्या लक्षात येत आहे. आणि म्हणून पॉईंट तीन टक्क्यांनी आपण या ठिकाणी जरी हारलो असलो तरी गेल्या तीन महिन्यामध्ये महाराष्ट्राचं वातावरण आपण बदललेलं आहे. एक लाडकी बहीण योजना आपण तयार केली तर चार पाच टक्क्यांनी आपण पुढे चाललो गेलो. आता लाडक्या बहिणींचा प्रचंड त्रास महाविकास आघाडीला होतोय. ते रोज लाडक्या बहिणीवर बोलतायत. पहिले त्यांनी प्रयत्न करून पाहिला, कोर्टामध्ये गेले, हायकोर्टात गेले, ही योजना बंद करा. हायकोर्टाने ऐकलं नाही, हायकोर्टाने त्यांची पिटिशन फेटाळली. मग सांगितलं योजनेमध्ये पैसेच नाहीत, पुढच्या बजेटपर्यंतचे सगळे पैसे आपण ठेवल्यात याचा दाखलाच आपण दिला, मग यांची थोबाडं बंद पडली. आता हे सांगतात पंधराशे रुपयांनी काय होतं. अरे बाबा, तुम्ही सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला आले, पण या देशामध्ये, या राज्यामध्ये महिन्याला पंधराशे रुपयाचं महत्व काय आहे हे आमच्या गृहिणींना विचारा, तर त्यांना समजतं. महिन्याच्या शेवटी जेव्हा मेळ बसवावा लागतो त्यावेळी या पंधराशे रुपयाचं मोल काय आहे हे त्यांना त्या ठिकाणी समजतं. पण जे लोक हॉटेलमध्ये जाऊन पंधराशे रुपयाची टिप देतात त्यांना याचं महत्व कधीच समजू शकत नाही. त्यामुळे हे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले अशाच प्रकारे आमच्या गरीब बहिणींचा त्या ठिकाणी थट्टा करतील, मजाक उडवतील. पण आमच्या बहिणींनाही हे लक्षात आलेलं आहे, हे सावत्र भाऊ आहेत, हे कधीच आपल्याकडे लक्ष देऊ शकत नाहीत. या सावत्र भावांपासून सावधानच राहावं लागेल. आज एक कोटीपेक्षा जास्त, जवळजवळ दीड कोटीपर्यंतची नोंदणी आपली पोचली आहे.